इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील श्री शिवतीर्थ येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने देवदिवाळी निमित्त दीपोत्सवाचा भव्य आणि प्रेरणादायी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी कार्याचा स्मरणोत्सव ठरलेल्या या दीपमहोत्सवाची सुरुवात गजानन महाजन गुरुजी यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाची सुरुवात ध्येयमंत्र आणि प्रेरणा मंत्राने झाली. त्यानंतर शिवरायांची भक्तिभावाने आरती करण्यात आली. शिवतीर्थ परिसर दीपमालांनी उजळून निघाला होता. विविध रंगांच्या पणत्यांनी सजलेला परिसर आणि लखलखता प्रकाश वातावरणातील दिव्यतेची अनुभूती देत होता. यावेळी शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, धारकरी तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन दीपोत्सव साजरा करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला वंदन केलं. दीपोत्सव हा केवळ धार्मिक विधी नसून शिवरायांच्या विचारांचा प्रसार करण्याचा एक प्रेरणादायी मार्ग असल्याचं आयोजकांनी सांगितलं. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे शिवप्रेमी धारकरींच्या उत्साहाने भारलेलं वातावरण. या दीपोत्सवाने समाजातील तरुण पिढीला शिवरायांच्या आदर्शांप्रती प्रेरित करण्याचं कार्य साध्य केलं. दीपोत्सवाचा समारोप देशभक्तीच्या घोषणांनी व सामूहिक राष्ट्रगायनाने करण्यात आला. या कार्यक्रमाने शिवप्रेमींच्या हृदयात शिवरायांविषयीची निष्ठा आणि श्रद्धा अधिक वृद्धिंगत होत आहे.